नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza Marathwada news and entertainment. तर पाहूया.
अ, तुम्ही कुठून आले?
आम्ही माझं नाव भिल्लारी संतू आंबोल. आम्ही धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातून आलेलो आहोत. आम्ही टोटल सगळे वीस जण आलेलो आहोत.
हां, बरं, तुम्ही आता या मोर्चामध्ये सहभागी होत आहे, तुमचा मार्ग कसा कसा आहे?
आणि जो आता आम्ही अम, पांढरेवाडीहून आम्ही आलेलो तिथं अम, जवळा जामखेड आणि आता आम्ही नगरमध्ये अ, रॅलीमध्ये घुसणार आहोत.
जवळा जामखेड.
रॅलीमध्ये घुसणार.
हो.
बरं, तुमचं राहण्याचं कसं काय सोय आहे?
आम आम्ही राहण्याची ही आमची सोय आमच्या गाडीमध्येच केलेली आहे. जेवणाची वगैरे आम्ही सगळं सोबत घेऊन आलेलो आहोत.
बरं, सोबत काय काय आणलं तुम्ही जेवणासाठी तयार करण्यासाठी?
स- आम्ही सर्व प्रकार जेवण बनवण्यासाठी जे जे साहित्य लागते ते आम्ही सगळं राशन भरलेलं आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमची राहण्याची तयारी आहे मुंबईमध्ये.
बरं, आरक्षणाचं म्हणजे एवढं काय महत्त्व आहे तुमच्या उद्देशाने?
मराठ्यांच्या मुलांना शिक्षणात तुम्ही कुठं जा डिग्रीला, अदर कास्टचे ऍडमिशन सतरा हजार सहा हजार होते, तिथं आम्हाला लाखो रुपये मोजावे लागतात. मग हा मराठ्यावर अन्याय कशासाठी? ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राचं देशाचं अस्तित्व टिकवलं, आज त्या मराठ्यांच्या लेकरांवर शिक्षणापायी त्यांची लेकरं आज वन वन हिंडत आहे, व्यसनाधीन होत आहेत. मग त्या लेकरांच्या भविष्यासाठी आम्हाला ओबीसी मधून आरक्षण हवंय. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला आरक्षण हवंय. आरक्षण दिल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही ह्या निर्धाराने आम्ही घरी पण सांगून आलेलो आहोत की आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही येणार नाही, तुम्ही आमची वाट बघू नका. ज्या दिवशी तुम्हाला तुम्हाला टी व्हीला कळेल की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण कुणबी म्हणून दिलेलं आहे, त्या दिवशी आम्ही गावाकडे माघारी फिरणार.
आज गरीब मराठ्यांची परिस्थिती काय आहे?
आज गरीब मराठ्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे.
फाशी घ्यायची, फाशी घ्यायची पाळी आली.
एक तर अ, अवकाळी पाऊस, एक तर पाऊस पडत नाही, पडला तर तो जास्त प्रमाणात पडतो, मग कोणतेही पीक शेतकऱ्याच्या हाताला लागत नाही. दैनंदिन जीवनात जगण्यासाठी त्या शेतकऱ्याकडं म्हणजे स्वतःचं जीवन जगण्यासाठी पोट त्याला म, एवढं एवढी पण त्याच्याकडे पैसे येत नाहीत. मग लेकरांची, मराठ्यांनी लेकरांची शिक्षण कशा कशी करायची हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि आमची लेकरं इतकी हुशार हुशार लेकरं असताना आमच्या लेकरांचं अ, राख रांगोळी होती त्यांच्या आयुष्याची. आमच्या उभ्या डोळ्याने आम्ही बघतोय. स्वतः माझं शिक्षण अ, आरक्षण नसल्यामुळं माझं शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही. माझे आयुष्य वाटोळं झालं ते झालं, पण माझ्या मुलाबाळाच्या लेकराच्या पुढच्या पिढीच्या वाट्यालाही येऊ नये म्हणून मी ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मी सामील होतोय.
बरं, आज शिक्षणाची परिस्थिती म्हणजे कसं आहे की नोकरीसाठी मराठ्यांच्या मुलांना किती टक्के लागतात आणि ओबीसीला किती टक्के लागतात?
ओबीसीचा सत्तर टक्क्याचा बी जातोय आणि आमचा नव्वद टक्क्याचा असताना घरी गुराकडं गुरं राखायला जातोय. अशी अशी सिस्टीमच करून टाकली की जेणेकरून मराठ्यांवर आतापर्यंत अन्यायच होत आलाय.
बरं, या ठिकाणी समजा अठ्ठावन्न हजार नोंदी, अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या तर तेवढा पुरासा सरकारला बरोबर वाटत नाही आहे का? का कमी पडतोय?
ज्यांचे पुरावे नाहीत त्यांना ओबीसी मध्ये सरळ सरळ पोट जाती म्हणून घातले आणि आमचे अठ्ठावन्न लाख पुरावे असताना ओबीसीचं खरा हकदार आम्ही, तर ओबीसी मध्ये खरा आमचा वाटा आहे. आम्हाला आम आम्हाला तुम्ही ओबीसीतून बाहेर का ठेवलंय?
चौऱ्याऐंशी क्रमांकावर आहेत.
आम्हाला तात्काळ ओबीसी मध्ये तुम्ही घ्या आणि आमच्या लेकरांच्या भविष्याचा विचार करा.
नाही, बरोबर आहे ना. चौऱ्याऐंशी क्रमांकावर मराठा असून त्याच्या पुढचे जे पंचवीस पन्नास जाती येतात ते आरक्षणामध्ये आहेत आणि मराठा चौऱ्याऐंशी क्रमांकावर असून सुद्धा नाही, याची तुम्हाला खंत वाटते का?
हो, आम्हाला याची खंत वाटते ना. कुणबी आणि मराठा एक एकच आहे. तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या.
आपलं जे मराठवाडा आहे, मराठवाड्यातलं जे हैदराबाद गॅजेट आहे, त्याच्या हैदराबाद ज्यावेळेस संस्थान होतं त्यावेळेस कुणबी नोंदी तुमच्या होत्या का?
त्यावेळेस कुणबी नोंदी होत्या, पण त्या आता काय त्याचं रेकॉर्ड उपलब्ध नाही. परंतु गॅजेट आहे ना, तुम्ही हैदराबाद गॅजेट लावा ना, तुम्हाला सरकारी पुरावा आहे, ते तुमचंच आहे ना. ह्याच्या आधी ज्यांनी राज्य केलंय ते ते त्यांचंच आहे ना, ते सरकारचं आहे ना. मग तुम्ही ते हैदराबाद गॅजेट लागू करा ना मराठवाड्यासाठी. कशात अडचण येते तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे तुम्हाला म्हणजे
तुमची आरक्षण देण्याची मानसिकता आहे का? तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला आरक्षण हे द्यावंच लागेल. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का मुघलांच्या काळामध्ये ही कुणबी जात होती, ही आरक्षणामध्ये होती?
शंभर टक्केच कुणबी म्हणजेच शेतकरी. आम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहेत. आमचे आईबाप हे आमचे आता रानात ना आम्ही आलो तर आऊत सोडून आऊत सोडून आम्ही आलो तर
चालता चालता हे बघा आमच्याकडे बघा, आम्ही चलत चलत आलो तर आमची पोरं मरायला लागली. कवर करायचं तर आम्ही एकतर आत्महत्या तरी घ्यायला सांगा, नाही तर एकतर ते विषय तरी कट करा, ते बरबाद करा ते आपलं ते खरंच.
आणि आणि कुणबी म्हणजेच शेतकरी ना, मग आम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहेत.
हा बघा आम्ही कसं आलो तर.
आज आज विदर्भातील आमचे जे रोटी बेटीचा व्यवहार होतोय, आज आमच्या नातेवाईकांचे कुणबी सर्टिफिकेट निघते, तर आमचं त्यांचं परंपरा एक आहे, आमचं सण वार सारखं आहे, आमचा आमचा रोटी बेटीचा व्यवहार आहे. मग तरी पण तुम्ही आम्हाला कुणबीमध्ये का घेत नाही?
मराठी माणसं डायरेक्ट बरबाद करा म्हणा त्यांना.
तुम्हाला का का काय अडचण येते तुम्हाला?
हा
आम्हाला कोणत्याही प्रकारचं राजकारण नकोय. आम्हाला फक्त आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आणि आमच्या पुढील पिढीच्या कल्याणासाठी. आमच्याकडे होत्या जमिनी, परंतु विभाजन होऊन आम्ही दोन दोन एकरावर आलो होतो. मग ह्या जी दैनंदिन जीवन कसं जगायचं, लेकरांची शिक्षण कशी करायची, हा आमच्या पुढं मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि मराठवाड्यात कोणत्याही प्रकारची, विशेष करून मराठवाडा मागास आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ओबीसी मधून आरक्षण दिल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाही.
अहो चलत चलत आमचा जीव जायची पळाली, चलत चलत. मग काय काय ते सांगायचे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, तुला कामाला तुला जायचं, कामाला जायचं मग काय असं भाजीपाला ते ते करायचं ना.
बसायला त्याला मांडी घालून बसायची.
.